आणि कंदुरी याला काय म्हणतात आपल्याकडं? पायगोण. जर पाहिलं श्री माऊली स्वयंसहायता समूह आणि त्यात मायबाप रसिक प्रेक्षक हो, सर्वांना जय शिवराय. सर्वांचे Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला हार्दिक स्वागत. सर्वांना Sagar Patil Vlogsचा मानाचा मुजरा. तर मित्र हो, आज आपण कुठे आलोत माहिती आहे का, की खाऊ गल्लीत. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांचा चिवचिवट पाहिला, खूप छान असा होता. आता राज्य शासनाचा व केंद्र शासनाचा जो उपक्रम आहे महिला बचत गट, तर त्या महिला बचत गटमध्ये उमेद आणि हिरकणी हे जे दोन शब्द आहेत ते दोन शब्द आपणास म्हणजे एकदम नवीन उमेद देत असतात, नवीन प्रेरणा देत असतात. तर आज ती प्रेरणा कायम आठवणीत राहावी, कायम स्मरणात राहावी म्हणून आपण एक छोटासा उपक्रम जो आहे तो शूट करायला आलो. सध्या हा छोटासा उपक्रम आहे, पण मला खात्री आहे आणि मी सर्वांना शुभेच्छा देतो की भविष्यात हा उपक्रम फार मोठा व्हावा. तो म्हणजे महिला बचत गट यांचा आनंद मेळावा, खाद्य मेळावा व अजून तुम्हाला काही शब्द आठवत असतील बाजार. आणि व्हिडिओला Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करून चालणार नाही, तर बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करा, म्हणजे कसं नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दिसतील. तर आता आपण आलो आहोत ग्रामपंचायत ऑफिस केलवणीजवळ. तर आपण आता प्रवेश तर करतच आहोत आणि जर पाहिलं तर बाजार हा भरलेला आहे, ग्रामस्थांनी तिथे हजेरी लावलेली आहे.
ग्रामपंचायती हद्दीमध्ये.
बाजारात आलात का? मग जायचं का आपण?
मग काय?
चला तर आता आपण चाललोत बाजारामध्ये आणि जर पाहिलं तर बघा स्टॉल लागले आहेत. आता या स्टॉलवर काय काय विकायला आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. नमस्कार.
नमस्कार.
स्टॉलविषयी आपण दोन शब्द सांगितलं तर बरं होईल.
आज स्वामित्व योजनेअंतर्गत आम्हाला पंचायत समिती माननीय गटविकास अधिकारी यांनी बचत गटांना स्टॉल लावण्यासाठी संकल्पना सांगितली होती. त्याप्रमाणे मी बचत गटांना CRP मार्फत संदेश देऊन आज छान प्रकारे बचत गटांनी आपल्या इथे जो स्टॉल मांडले आहेत त्याच्याबद्दल बचत गटांचे आभार मानते, कारण अशा प्रकारे बचत गटांना चांगला ठिकाण अवेलेबल होऊन त्यांना पुढे जाण्यासाठी थोडं थोडं आयडिया येतील आणि ते त्या प्रकारे छान काम करतील.
आपला प्रयत्न खूप छान आहे, आपल्या प्रयत्नास खूप खूप यश मिळालं. धन्यवाद.
परत आपण आता प्रवेश करत आहोत. आज जो आपला food festival आहे, जो आपला खाद्य महोत्सव आहे, प्रथमच म्हणजे केलवण्याच्या इतिहासामध्ये एक सुवर्णाक्षराने लिहिलेला हा एक इतिहास आहे. तो इतिहास आज आपण तुमच्यासोबत घेऊन येऊ, कारण मला माहिती आहे की या ब्लॉगच्या माध्यमातून एक आठवण कायम राहील आणि ही आठवण अखंड जगाभरामध्ये म्हणजे अक्षरशः 128 देशामध्ये पोहोचेल आणि ते पोहोचवण्याचं सुंदर कार्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि सर्व महिला बचत गटचे मी देखील खूप खूप त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी त्यांच्याबरोबर मला देखील एक सुंदर अशी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. जाऊया. नमस्कार वहिनी, काय आपल्याकडं?
नमस्ते.
लिंबू 10 रुपये एक ग्लास. आणि आणखी काय विकायला आहे?
आणि गाजर हलवा 10 रुपये.
गाजर हलवा 10 रुपये. याला पाडू नका. अजून काय?
गाजर हलवा आहे आणि लिंबू पाणी.
गाजर हलवा, लिंबू पाणी आहे. आपलं नाव?
श्यामली विजय कोहली आणि गटाचं नाव आहे जिजाऊ स्वयंसहायता समूह.
ओके. आपल्या म्हणजे बचत गटामध्ये आणखी काय काय वस्तू मिळतात म्हणजे असं तुम्ही देऊ शकता?
चिवडा, चिवड्याचे प्रकार सर्व, चकली, कचोरी आणि भाकऱ्या वगैरे सर्व सिजनेबल, म्हणजे सिजनेबल प्रोडक्ट्स.
ओके ओके, ठीक आहे, ठीक. जर आपण पाहिलं तर बाहेर बघा ग्राहकांची देखील तुंबाड अशी गर्दी आहे. ग्राहकांनी म्हणजे आज बघा आपले जवळचे मित्र आर्यन कोहली आज सोबत आले आणि त्यांच्यासोबत आपले नेहमीचे जवळचे अण्णा आज ते देखील आपल्या बाजारात आलेले आहेत. नमस्कार, आपल्या महिला बचत गटाचे नाव? बरोबर. आता आपल्या स्टॉलवर काय काय विकायला आहे? हा पदार्थ ठेवण्याचा मुख्य उद्दिष्ट काय आहे?
ठिकाणी भेटत नाही. हे कंदमूळ आहे.
बरोबर.
हे शरीरासाठी चांगलं असतं.
Okay okay. आपण जर पाहिलं तर बघा स्थानिक कंदमूल, याला काय म्हणतात आपल्याकडं? पायकोंड, पायकोंडी. एकदम दुर्मिळ झालेला कंद आहे आणि हा आपला रताळे, रताळे हा सर्व परिचित आहे. आणि ही भेल आता आपल्याला जर पाहिलं तर ही भेल देखील आजकाल नामशेष होत आहे, कारण आजकाल परप्रांतीय भेल आल्यामुळं ते बरेचसे त्याच्यामध्ये चटणी, मसाले, पावडर वगैरे टाकून त्याचं चव वाढून देतात. परंतु ही आपली जी पारंपरिक चव आहे ती आज आपल्या महिला बचत गटच्या माध्यमातून आपल्या या फूड फेस्टिवलमध्ये दिसते. कारण त्याचा उद्दिष्ट म्हणजे असं आहे की या स्थानिक पदार्थाचे ब्रँडिंग झालेलं आपल्या या स्टॉलवर दिसतं. तेव्हा जय लक्ष्मी महिला बचत गटचे खूप खूप धन्यवाद आमच्या स्थानिक पदार्थांना तुम्ही ब्रँडिंग केल्याबद्दल. आणि आपल्या जय लक्ष्मी महिला बचत मध्ये काय काय मिळतं अजून?
पापड.
ओके, बघा इथे नंबर दिलेला आहे आणि जर तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्कीच संपर्क साधून अध्यक्षांशी तुम्ही संपर्क करून तुम्ही नक्कीच वस्तू ऑर्डर करू शकता. आज बघा ग्राहकांची देखील इथे देखील भरपूर गर्दी आहे. मी या व्यापाऱ्यांबरोबर ग्राहकांना देखील खूप खूप त्यांना धन्यवाद देतो का त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आता लवकरच होली येत आहे, माहिती आहे का? होलीमध्ये मुख्य खाद्यपदार्थ काय असतो आपला स्वीट पदार्थ तर पोली असते. बघा पुरणपोळी, पुरणपोळी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे एक खाद्य संस्कृतीमधील एक मुख्य असा स्वीट आहे. तर त्याचं ब्रँडिंग जे आहे ना ते आपणास आता या बाजारात दिसेल. मला खूप छान वाटतं कारण कुठेतरी त्याचं ब्रँडिंग होत आहे. जी आपली स्थानिक पुरणपोळी आहे ती, तर ती एक स्टॉल भेटलेली आहे. त्या स्टॉलचं आपण नाव विचारू आणि त्यांचं देखील नाव विचारू आणि काय काय बनवलंय आणखी ते देखील विचारू. नमस्कार, काय काय विकायला आणलं तुम्ही?
पोळ्या, पुरणपोळ्या आणि चहा.
पुरणपोळी आणि चहा. पुरणपोळी कशी आहे आणि चहा 7 रुपये.
10 रुपये प्लेट. 7 रुपये.
मग चहावर 3 रुपये डिस्काउंट आहे का? मस्त. बचत गटाचं नाव आपल्या?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महिला बचत गट. बॅनर कुठे आहे आपला? मी काय बोलतो की आपल्या बचत गटामध्ये आणखी काय काय मिळतं?
काय पुरणपोळ्या, चहा.
म्हणजे आपल्या साखरपुड्यासाठी वगैरे ऑर्डर पाहिजे असेल तर? Okay okay. बघितलं तर इथे बघा डायरेक्ट इथे हिरकणीची फौजच आहे, डायरेक्ट डायरेक्ट फौज गेले. आपण जर बघितलं तर हा एक असा स्टॉल आहे की जिथे अखंड महिला मंडळ तिथे उपस्थित दर्शवलेली आहे. नमस्कार, आपल्याकडे काय काय विकायला आहे?
तांदळाचे लाडू, चहा मसाला, घरी बनवलेला तिखट मसाला, तांदळाच्या शेवया, पापडी आणि उडीद डाळीचे पापड.
ओके, उडीद पापड. कशी प्राइस कशी आहे?
पापड 10 रुपये, पापडी 10 रुपये, शेव 10 रुपये, लाडू 50 रुपये आणि चहा मसाला 20 रुपये. चहा मसाला एवढाच तुम्हाला वाटेल, पण याच्यामध्ये म्हणजे सगळ्या चांगल्या प्रकारच्या आणि चांगल्या क्वालिटीचा म्हणजे मसाला आम्ही घेतो, पदार्थ घेतलेला आहे.
पदार्थ आहेत, बरोबर.
आणि तिखट मसाला पण घरी बनवलेला आहे.
हा तिखट मसाला म्हणजे कुठला आहे? म्हणजे आपला रेग्युलर?
हा रेग्युलर आपला काश्मीरी आणि आपली बेडकी मिरची घेऊन मिक्स केलेला मसाला.
जर आपण पाहिलं तर बघा सहायता समूह, वाव, अगदी शुद्ध मराठीत नाव दिलंय. आणि जर ऑर्डर केलं तर देऊ शकता का असं? बरोबर. ओके. क्षितिज नवे विश्वास नवा हिरकणी ओम नमः शिवाय महिला बचत गट, त्यांचा नंबर आहे हा पहा, नंबर दिलेला आहे इथे, मी पूर्ण वाचत नाहीये. आणि लाडू, अनारसाचे पीठ, शेवया, पापड इत्यादी तुम्हाला ऑर्डर करण्यात म्हणजे तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तुम्ही नक्कीच घेऊ शकता. नमस्कार, आपल्याकडे काय विकायला काय?
विकायला आमच्याकडे सगळं आहे. आम्ही भाकरी बिकरीच्या ऑर्डर, जेवणाच्या ऑर्डर घेतो, पण आता सध्या आम्हाला जमलं नाही म्हणून आम्ही थोडं म्हणजे पुरणपोळी चालू.
हां, पुरणपोळी. पुरणपोळीचा काय रेट काय आहे? 10 रुपये. Okay okay.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्र, आता आपण जे आहोत ते आपण रायगड भूमीत आहोत आणि आपल्या जवळच एक पेण आहे, पेण तालुका. आता पेण तालुका म्हटला की आपल्या गणपतीचे माहेरघर आणि गणपतीचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक. हा मोदक आपल्याला जास्त गणेश चतुर्थी किंवा आता माघी गणेशोत्सव देखील येणार आहे तेव्हा तेव्हा तुम्हाला जास्त दिसतो. परंतु आता हा मोदक आमच्या स्थानिक बाजारपेठेत देखील उपलब्ध झालेला आहे. बरं वाटलं जरा की आजच्या या बाजारात स्थानिक पदार्थ जे आहेत ते उपलब्ध होतात, त्यांचं ब्रँडिंग होतं. पण जर पाहिलं तरी बघा स्टॉलवर मोदक दिसले. आपण पहिल्यांदा गणपती बाप्पाचा उल्लेख केलेला आहे. आणि इथे हे काय आहे? हे लाडू आहेत का? कसा आहे लाडू, कसा आहे?
तांदळाचे लाडू आहेत, तांदूळ भाजायचे आणि
कुरमुऱ्यांचे लाडू, बरोबर. एक स्थानिक पदार्थ जो आहे कुरमुऱ्याचे लाडू, म्हणजे आमच्याकडे कसा कोकणामध्ये जसं तांदूळ पिकतो तर स्थानिक तांदूळ जो आहे त्याचे बनवले कुरमुऱ्याचे लाडू आणि हे देखील तांदळाचे देखील मोदक आहेत. एक आपल्या मातीतला पदार्थ आज आपणास इथे पाहावयास मिळतो. आणि बचत गटाचे नाव आहे सावित्रीबाई फुले महिला बचत गट. इकडे बघा पापड, मेथीचे लाडू, रव्याचे लाडू, कुरमुरे लाडू आणि अध्यक्षांचं नाव आहे राजश्री पाटील यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्कीच संपर्क करून मागू शकता. आता आपण पुढे वळूया जरा. इथे दिवाळी आल्यासारखी वाटते मला. काय आपल्याकडे काय विकायला आहे?
शंकरपाळ्या आणि बेसनाचे लाडू.
शंकरपाळी आणि बेसनाचे लाडू. कसे आहे बेसनाचे लाडू? कसे आहे? 50ला. आणि शंकरपाळी 50 रुपयाला आहे. हा, बचत गटाचं नाव आपल्या समर्थ कृपा. समर्थ कृपा बचत गटाचे जे सभासद आहेत त्यांनी एक स्टॉल लावलेला आहे आणि त्यांनी उत्कृष्ट दिवाळी फराळ इथे आणलेला आहे. आणि हे काय ताक आहे का? म्हणजे उन्हापासून बचत होण्यासाठी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघूया आपण बाजार आता फिरलोय थोडाफार, म्हणजे छोटाच बाजार लागलाय पण मस्त लागलेला आहे. तुम्ही काय काय घेतलं? फ्रूट डिश, फळं. वा, म्हणजे फळं खा आणि तंदुरुस्त राहा. आणि आपण जर पुढे गेलो तर बघा आता मगाशी आपण तेवढा कव्हरअप केलेला आहे. ग्रामपंचायतीचे एक छोटासा का होणार फेस्टिवल लागलेला आहे. ग्राहक आनंद घेतात खाद्यपदार्थांचा. आणि श्रीराम बचत गट, श्री प्रभू श्रीरामांच्या नावाने असणारा हा बचत गट आताच प्रभू श्रीरामांचे भव्य दिव्य मंदिर आपल्या श्री क्षेत्र अयोध्या येथे स्थापन झाले आणि त्यांच्या नावाचा बचत गट मी माझ्या गावात पाहतोय. बरं वाटलं जरा. नमस्कार, आपल्याकडे विकायला काय आहे?
मोमोज, व्हेज मोमोज.
व्हेज मोमोज. आणि आता संपलेत ना? नाही, संपायला पाहिजेत, संपवण्यासाठी आपण आलेलो आहोत तिथे. आपल्या बचत गटामध्ये आणखी काय काय पदार्थ बनवतो आपण?
व्हेज मोमोज आणि चटणी बनवले. आता कुठे लाडू बनवले कुरमुऱ्यांचे, एवढेच बनवले सध्या.
कुरमुऱ्याचे लाडू. हां हां, बघा मोमोज संपले होते आणि परत इथं मोमोज आणलेले आहेत. अरे वा वा वा, गरम गरम एकदम सर्व्हिस फास्ट आहे हो श्रीरामांची.
हो.
फास्ट सर्व्हिस आहे, कारण प्रभू श्रीरामांकडे हनुमान होता, त्याचप्रमाणे तुमची सर्व्हिस देखील छान आहे.
हाय, नमस्कार.
नमस्कार. आज आपण पाहिलं तर एका अशा स्टॉलवर आपण आलेलो आहोत. तिथे बघा, श्री वेताल वाघेश्वर स्वयंसहायता संघ, संघ केलवणे. संघ म्हटला की तुम्हाला आठवलं असेल की संघाचं फार मोठीशी कार्य करणे आहे आपल्या देशामध्ये. आता तो संघ काय आहे तुम्हाला मी सांगणार नाही, पण इथे मला स्वयंसहायता संघ नाव खूप छान आणि एकदम युनिक वाटलं, अगदी स्वच्छ सुंदर मराठीमध्ये. आणि जर पाहिलं आपण तर इथे बघा विविध प्रकारचे पदार्थ आहेत, पण ते पदार्थ जे आपण सांगायचे नाही, आपण त्यांच्या मार्फत आपण सांगून घ्यायचे आहे.
मेथीचे लाडू.
नमस्कार, आपल्याकडे पदार्थ काय काय विकायला आहेत?
नमस्कार. फ्रूट सलाड, चना भेल, चायनीज भेल आणि आम्ही घरामध्ये मेथीचे लाडू, तांदळाचे खोके लाडू, ज्यांना कुरमुऱ्यांचे लाडू म्हणतात ते बनवतो.
हां,
पुरणपोळी, चकली.
तरी मध्ये आपण ब्रेक घेतला होता, जरा थोडी क्षणभर विश्रांती घ्यावी लागते, कारण काय होतं की बरेचसे व्यापारी हे आले नव्हते आणि बाजूला देखील कार्यक्रम म्हणजे आज संध्याकाळी जो कार्यक्रम होणार आहे त्याची टेस्टिंग चालू होती, त्यामुळे गाण्याचा कॉपरेट लागू नये म्हणून आपण थोडी म्हणजे विश्रांती घेतली. अजून आपण जर पाहतो तर आता ग्राहकांची देखील गर्दी वाढलेली आहे आणि स्टॉलची देखील गर्दी वाढलेली आहे, त्यामुळं आपणास एक नवीन काहीतरी पाहायला मिळेल. प्रेक्षक हो, मला थोडं माफ करा, कारण याचं सादरीकरण मला म्हणजे कसं जमलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कारण काय होतं की हे जे होतं, मी ते जो आपला बाल आठवडी बाजार होता, खाद्यमेळा शाळेमध्ये आला होता, त्यामुळे शाळेची आपण व्यवस्थित स्क्रिप्ट वगैरे तयार करून म्हणजे डोक्यामध्ये व्यवस्थित फिट करून ती शूटिंग केली होती. परंतु हे अचानक झालं. मी अचानक इथंच म्हणजे जातानाच मला सांगितलं की आज आमचा आनंद मेळावा आहे म्हणून मी मला जरा जमेल तसं मी शूट केलं आहे. आपण जर पाहिला तर आता आपण आता वरून फेस्टिवल व्ह्यू घेतलेला आहे, तर आता ग्राहकांची आणि स्टॉलची देखील गर्दी वाढलेली आहे. प्रत्येक फेस्टिवलचा एक नियम असतो की एकदा का उशीर झाला की स्टॉलची आणि ग्राहकांची गर्दी वाढते. त्याचप्रमाणे आता आपण गर्दी वाढलेली आहे, म्हणजे गर्दी वाढली म्हणजे आपल्या व्हिडिओची देखील शोभा वाढलेली आहे. आता ते आणखी नवीन नवीन कोण व्यापारी आलेत तिथं आपण जरा शोध घेऊया. आणि आपण आता पुढे गेलो, आणखी स्टॉल एक वाढलेला आहे आणि बघूया स्टॉलवर फक्त छोटे व्यापारी दिसतात, मोठे व्यापारी कुठे गेलेत?
म्हणजे लहान मुलांना पुढे गेलो, तुम्ही पाठीमागं, हे कसं काय? <laughs> काय काय विकायला काय काय आपल्याकडे? कॉर्न भेल कसं आहे, प्राइस कशी आहे? 5 रुपये. आपण जर पाहिलं तर कॉर्न भेल आपल्याला दिसते इथे. आपण जर मल्टिप्लेक्समध्ये गेलो की 35 रुपये एक कप हा मिळतो, पण इथे चक्क 5 रुपयामध्ये मिळतो. महिला बचत गटाचं नाव का आपल्या? स्वयंभू महिला बचत गट. ओके. आणि आपण म्हणजे या पदार्थाव्यतिरिक्त आणखी काय काय आपल्याकडे विकायला मिळतं?
पापड, शेवया, लाडू, पापड, चकल्या.
हा, म्हणजे दिवाळी फराळ वगैरे. दिवाळी फराळ. ओके ओके, मस्त, धन्यवाद. आणि इकडचे व्यापारी झाले. आता इथं बघूया कुठले लाडू आहेत? मेथ्यांचे लाडू. म्हणजे आपण स्वतः तयार केले आहेत की स्वतः तयार बनवले आहेत ना? श्री माऊली बचत गट. आणि जर एखाद्याला ऑर्डर पाहिजे असेल तर भेटतो ना? बॅनर कुठे आहे आपला? जर पाहिलं श्री माऊली स्वयं सहायता समूह आणि त्यांचा नंबर इथे दिलेला आहे बघा. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधून ऑर्डर करू शकता.
पापड लाटून भेटतील.
पापड लाटून वगैरे भेटेल ना? आता लग्न सरायची सीझन येते, तर तुम्हाला जर पापड वगैरे लाटायचे असतील तर ते देखील इथं या नंबरवर नक्कीच संपर्क करा. आणखी काय काय मिळेल?
तुम्ही सांगाल ते पदार्थ आमच्याकडे अवेलेबल असतात.
ओके ओके,
करून भेटतील, पापड लाटून भेटतील.
पुरणपोळी वगैरे. ओके ओके, धन्यवाद. आपण जर पाहिलं की आपल्याला एक नवीन स्टॉल दिसतो आणि स्टॉलचे जे सभासद आहेत, अध्यक्ष म्हणजे जे काही पदाधिकारी आहेत ते अगदी समोर आहेत. खूप छान वाटलं, कारण एकत्र आल्यानंतर आणखी आपणास कार्य करण्याची प्रेरणा मिळते. आपल्याकडे काय काय विकायला आहे? गाजर हलवा. बरं, संपलं पण आहे. आता तुमचा स्टॉल लागला होता लगेच, म्हणजे काहीतरी क्वालिटी आहे वस्तूमध्ये. आणि हे काय सुकट भाकरी बघितलं तर आपण आपल्या मातीतला पदार्थ जो आहे सुकट भाकरी, त्याचं ब्रँडिंग या आपल्या आनंद मेळाव्यामध्ये दिसतं. आपण पाहतच आहात. आपल्या बचत गटाचं नाव काय? विघ्नहर्ता बचत गट, जुनी आली. ओके, धन्यवाद. आणि जर पुढे आपण गेलो की काय मोमो तुमचे सारखे संपत असतात?
सगळे संपले.
काय कुक कोण आहे? तुम्हीच काय? अरे कुकच्या हाताला तेवढी चव आहे. मस्त, छान. आपण जर पुढे आलो तर बघा इथे ताक एक ग्लास 10 रुपये. लाडू कसे आहेत? 50. आणि शंकरपाली?
50.
बचत गटाचं नाव का आपल्या? समर्थकृपा बचत गट. आणि बघा समर्थकृपा बचत गटच्या माध्यमातून इथे दिवाळी फराळ तुम्हाला नक्कीच ऑर्डर करता येईल. आणि आपण आता त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला मेन्शन करतो मी इथे. बघा नंबर दिलेला आहे मी, नंबरवर नक्कीच संपर्क साधा. सर्व प्रकारचे लाडू, चिवडा, शंकरपाळ्या, विविध प्रकारचे चटपटीत खाद्यपदार्थ ऑर्डर स्वीकारल्या जातील. खूप खूप धन्यवाद आपले.
म्हणजे दुपारचा उकाडा वाढलेला आहे आणि आताच आमच्या ताईने, महिला बचत गटाच्या ताईने मोफतमध्ये म्हणा चहाचा म्हणजे सॉरी ताकाचा ग्लास दिलेला आहे. बरं वाटलं. समर्थ कृपा महिला बचत गट आणि खूप छान वाटलं ताई. म्हणजे कसं आहे की आपल्या ब्लॉगरला एक आपल्या भावाप्रमाणे समजून ताईने मला ताकाचा ग्लास प्यायला दिलेला आहे. मी त्यांचे ताईचे खूप खूप धन्यवाद देतो. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. कसं आहे की मला देखील अचानक समजल्यामुळं जसं जमलं तसं मी केलेलं आहे. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा आनंद मेळावा प्रत्येक गावामध्ये साजरा व्हावा अशी माझी देखील इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.